कष्ट आणि जिद्द या दोन शब्दांचा अर्थ काय असतो हे कोपरगावच्या एका कन्याने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं आहे अत्यंत हालकीच्या परिस्थितीतून आलेल्या उषा गंगाधर पवार या तरुणीने एमपीएससी परीक्षेत उत्तीर्ण होऊन क्लास वन अधिकारी होण्याचं तिचं स्वप्न पूर्ण केलं आहे तिच्या या यशाने केवळ तिचं घरच नव्हे तर संपूर्ण कोपरगाव शहर गहीवरून गेला आहे अत्यंत बिकट परिस्थितीतून प्रत्येक संकटावर मात करत उषा पवार यांनी घवघवीत यश मिळवत त्या क्लास वन अधिकारी झाल्या आहेत या निमित्त कोपरगाव तालुक्याच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी उषा पवार यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेऊन सत्कार केला आहे आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत संपूर्ण कोपरगाव सह जिल्ह्यासाठी ही अत्यंत अभिमानाची आणि प्रेरणादायी गोष्ट असल्याचे मत यावेळी स्नेहलता कोल्हे यांनी व्यक्त केले आहे या प्रसंगी अमृत संजीवनीचे अध्यक्ष पराग संदान यांच्यासह इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील साने कोपरगाव आज आपण सगळे आनंदात आहोत का तर सुभाष नगर मध्ये एका छोट्याशा भागामध्ये प्रतिकूल परिस्थितीत उषा गंगाधर पवार ही उषा एम पी एस सी परीक्षेत तिने यश मिळवलं ती डीवायएसपी होईल याचा आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे ती परीक्षा पास होणं अतिशय कष्टाचं असतं पण तिने बघितलं आईचे कष्ट भावाचे कष्ट सगळ्या परिवाराची मेहनत आणि ते कष्टाचं आदर्श तिने समोर ठेवला आणि काहीतरी जिद्द ठेवली म्हणून ती खऱ्या अर्थाने आज तिला हे यश प्राप्त झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये विशेषत तिची आई अहिल्याबाई तसेच तिचा भाऊ ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर बुट पॉलिशचं काम करतो पण संभाजी महाराज पुतळ्याजवळ करतो आणि रोज महाराजांची साफसफाई करायचं काम पुण्याचं काम ज्ञानेश्वर भाऊ करतो आणि म्हणून मी तर म्हणते की असं पुण्याचं काम चांगलं काम पुण्य कधीही वाया जात नाही आणि अशा अर्थाने आज आपल्याला हे उषाच्या रूपाने आपल्याला सगळ्यांना खूप एक वेगळा आनंद आज सगळ्यांना झालेला आहे कालपासून एकच चर्चा चालली उषा आणि तिची परीक्षा ती उत्तीर्ण झाली तर ग्रामीण भागातली मुलगी शिकावी मोठी व्हावी हे स्वर्गीय कोले साहेबांचं पण स्वप्न होत कायम आणि ते स्वप्न पूर्ण साथ, करण्यासाठी कायमच या मुली विशेषतः मुली आज अग्रेसर आहेत सगळीकडे आहेत आणि त्या धडपडणाऱ्या मुलींना साथ देण्यासाठी माझं कायमच प्रयत्न असतो आज मी सांगू शकत नाही नावानिशी पण कोपरगाव तालुक्यामध्ये अनेक मुली आहेत ज्या शिकतायत आणि कोणत्या ना कोणत्या अर्थाने मार्गाने माझी त्यांना मदत होतीये आणि मला त्याचा अभिमान आहे सार्थ कारण आज महिला त्या कुठेही कमी नाही आज देशाच्या राष्ट्रपती सुद्धा आदिवासी महिला आहेत संरक्षण मंत्री आहेत अर्थमंत्री आहेत कुठलंही पद आता असं राहिलेलं नाही की जिथं महिलेने स्वतःला सिद्ध केलं नाही आणि म्हणून आज उशाच्या रूपाने प्रशासनामध्ये राहून सामान्य माणसाची गोर गरीब दिन दलित माणसाची सेवा करण्याचं काम सुद्धा तिच्या हातून आज घडणार आहे म्हणून माझ्या तिला तिच्या भावी आयुष्यासाठी भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा तिला कुठेही तिच्या या प्रशासकीय कामात माझी मदत लागेल तिथं मी तिच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे आज आईने आठवण आवर्जून केली की उषाचे वडील जेव्हा वारले त्यावेळी मी त्यांच्या घरी आले भेट दिली आणि त्यानंतर आज उषा उत्तीर्ण झाली आणि ती एवढ्या मोठ्या पदावर काम करणार आहे त्यावेळी मला परत तिथे घरी जाता आलं हे मला असं वाटत कुठेतरी एक समाधानाची गोष्ट आहे आणि म्हणून तिच्या भावी वाटचाली माझ्या खूप खूप शुभेच्छा की तिच्या आतून सामान्य माणसाची गोरगरबाची समाजाची सेवा घडो एवढ्या मी तिला खूप शुभेच्छा शुभाशीर्वाद देतो तुम्ही मदत केली होती आम्हाला नाही ताई आपण विषयी चर्चा करत असताना मोबाईल माध्यमात झाला होता मोबाईलच्या माध्यमातून उषानी जे मला सांगितलं ती कशा पद्धतीने तिने हे ईश्वर्यांचा प्रवास केला त्याच्यात विशेषतः आजची पिढी सगळी मोबाईलची ऍडिक्शन झालेली आहे मोबाईल जेवढा फायद्याचा तेवढाच तोट्याचा आहे म्हणजे आपण एखाद्या वे वेळी असं म्हणूया की तो मॅड बॉक्स सारखा आपण त्याच्यातच गुंतून पडतो पण तिला जेव्हा खूप पुस्तकं वाचायची होती खूप अभ्यास करायचा होता तर तिला मोबाईलला तिच्यापासून खूप दूर ठेवावं लागलं हे तिने आवर्जून सांगितलं तर त्यामुळेच ती इथपर्यंत यश मिळू शकली साधी सोपी गोष्ट नाही ती जिथपर्यंत तिचा प्रवास झाला हा तिच्या कष्टाचा आहे आणि आईचे कष्ट भावाचे कष्ट सार्थक लागले आणि आपण सगळे कोपरगावकरांचा आशीर्वाद तिच्या पाठीशी कायम राहील पुन्हा खूप खूप शुभेच्छा देते धन्यवाद